बुलढाणा तालुक्यातील ग्रामीण भागात उघड्यावर शौच करणाऱ्या तीनशे जणांवर गटविकास अधिकारी आणि त्यांच्या गुड मॉर्निंग पथकानं कारवाई केली.
बुलढाणा तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायतींअंतर्गत अठ्ठ्याण्णव गावात दररोज सकाळी आणि सायंकाळी गुड मॉर्निंग पथकानं उघड्यावर शौच करणाऱ्यांवर धडक कारवाई करून ग्रामस्थांना एक चपराक दिली आहे. या मोहिमेअंतर्गत बुलढाणा तालुक्यात एकूण चार पोलीस स्टेशन येत असून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये विविध गावातील नागरिकांवर एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात येतोय. उघड्यावर शौचास बसणाऱ्यांवर यापुढे सातत्यानं कारवाई करणार असल्याचं गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ यांनी यावेळी सांगितलं.
पंचायत समिती बुलढाणा अंतर्गत स्वच्छ भारत मिशन या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फ्लॅगशिप कार्यक्रमामध्ये बुलढाणा पंचायत समितीमध्ये गुड मॉर्निंग पथक स्थापन केलेलं आहे. या पथकामध्ये स्वच्छ भारत कक्षामधील कर्मचारी आहेत, ग्रामसेवक आहेत आणि स्वतः मी पण आहे. या क या प पथकानं मागील पंधरा दिवसामध्ये जवळपास तीनशे लोकांवर कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये बॉम्बे पोलीस ॲक्टनुसार कलम एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा या तीन कलमान्वये त्यांना दंडाची क कारवाई केलेली आहे. व इथून पुढे म्हणजे दुसऱ्या वेळेस जर ते क उघड्यावर बसणारे लोक सापडले तर दुसऱ्या वेळेस त्यांच्यावर तीन महिने ते सहा महिन्यापर्यंत सक्षम कारावासाची शिक्षा ही तरतूद केलेली आहे. परंतु सध्या तरी त्यांना तीनशे ते बाराशे रुपयेपर्यंत दंड करून त्यांना त्यांच्यावर का कारवाई केलेली आहे न्यायालयासमोर उभा करून. त्याचबरोबर या बुलढाणा तालुक्यामध्ये सहासष्ट ग्रामपंचायती आहेत आणि शहाण्णव महसूल गाव आहेत. तर सध्या सोळा गाव हागणदारीमुक्त आहेत, उरलेली पन्नास गाव आहे. तर पन्नास गावामध्ये इथून पुढं मागील पंधरा दिवसापासून व इथून पुढेही कंटिन्युअसली हे पथक जाईल व उघड्यावर जे लोक बसत आहेत त्यांच्यावर हे पूर्ण.
त्यांच्या या कारवाईनं ग्रामस्थ धास्तावलेत. त्यामुळे बराच परिणाम होऊन घरी बांधलेल्या शौचालयाचा वापर नागरिक करताना दिसून येत आहेत. तसेच ठिकठिकाणी वैयक्तिक शौचालयाचं बांधकाम युद्ध पातळीवर सुरू झालेलं दिसून येत आहे. या मोहिमेत गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, तालुका समन्वयक विलास मानवतकर, अरुणा वाणी, समीर इंगळे, संजय ताठे आणि पोलीस कर्मचारी यांचा सहभाग असतो. प्रतिनिधी Sanjay Jadhav, N T V news Marathi, Buldhana.